हा.
येऊ का आता दोनदा धुतली बघ मी या चिकन.
हा.
आहो.
हा.
अहो धुवून ठेवते, धुवावं लागते ना खळा खळा, धुतल्याशी कसं जमन.
हम्म.
हो का अजून पाणी होती ते आहे का
हम्म.
बघ, लई गरम पाणी बघ. बघ धुतली बघ दोन तीन पाणी आता
हा.
दिसते का?
हम्म. हा.
तेल ओतलं ना,
हा, तळायला ना.
तेल ओतलं तळायला. लसण फोडणी नाही का द्यायची?
हम्म.
ठीक आहे, दिसते का फोडणी?
दिसती.
हा बरं कसं आहे कसं पडली का वाटी
हा.
दिसते का त्यात?
दिसती चटणी.
आता कट नाही करायचं, कट करायची वाटी, वाटी कट करायची. सर मग सर मग आता योग टाकले फोडणीला.
हा.
आहो योग आता हळद टाकते बघ.
हम्म.
आहो दिसते ना?
हम्म. दिसतीय.
हा
कशाला म्हणते?
की चिकन मी बघ घेतली बघ, दोन तीन पाण्याने धुवून ठेवली. आहो हो किती बी पाणी आणि ठीक का.
हा.
आता हिला चुली मांडते.
हम्म.
मला हात कसं आहे घालू का बाहेर या पडले तुझा ड्रेस. तेव्हा आता मीठ टाकते ते.
हा, चविष्ट लागन तसं.
हा मग काय मिठाशिवाय काय जमतंय? दिसते का आता पाटी?
हा.
ही तेल टाकते आणि बघ. अहो
हम्म.
ठेव खाली, निवडून पाठी परत पाणी मला पाहिजे परत पाणी परत आणलाय.
कमी पडायला मटेरियल टाकावं लागतं उली उली आणि अहो हा कवा नमक कमी पडतं, कवा हळद कमी पडती, कवा तेल कमी पडतं.
हा. हा परत ना.
आण इकडं परत आण आता. हो येऊ का आता तुला वापलाय बघ.
हा.
येऊ का आता तेल होती रे बरं का मसाला तळायला.
हा. हम्म.
मसाला नाही का तळायचा? अहो मसाला तळल्यास कसं जमत?
हा.
तसा नाही ना जमत मसाला.
नाही.
लाल तिखट मसाला तळावाच लागतो. अहो
हम्म.
मसाला तळल्याशी कसं जमत? टाकला बघ मसाला आता.
हा.
हम्म आता हे की होती ते ना ही भाजी काढून ठेवलेली.
हा, पिवळं पाणी.
हा हे आता वर मांडते. हम्म हे का आता माणसं आहेत ना, भाजी भरपूर करावं लागेल.
हम्म.
तुझी थोडी एवढी भाजी कशी काय पुरणार? माणसं येत. टाकलं बघ आता कडायला.
हम्म.
ते कुठून आणलेलं टाकायचं नाही का? हो
हा.
कुठून आणलेलं टाकायचं. कांदा भाजला कुठला, अहो खोबरं फुटाणं
हा. हळकुंड.
सारं लवंग मिरी ही कुटावं लागतं परत. ही कालून घालायचं ना त्यांना. त्यातलंच पाणी गरम काढून घ्यावं लागतं. अहो
हम्म.
हे काय हो, बघ आता कालून घातलं बघ, हे काय ही करते ना, थोडा इसूर बी टाकते ना.
हम्म. इसूर.
हा, इसूर बाजरीचं भाजलेलं. अहो
हा.
थोडा इसूर टाकावाच लागतो, त्याची भाजी मिळून नाही ना येत आणि भाजी बी लागत नाही बराबर.
हम्म.
अहो इसूर, हा इसूर बाजरीचा खमंग असतो, त्याच्यामुळं थोडं बाजरीचं इसूर घालावंच लागतं भाजीला.
इसूर नाही टाकल्या.
दुसऱ्या भाजीला नाही घालावं लागत, पण ह्या वशाट चिकनला ह्याला घालावंच लागतं. अहो
हम्म.
त्याची भाजी नाही ना लागत बरोबर. काय केलं हो, आता इसूर घातला बघ कालून.
हा.
हा आता काय नाही, आता इसूर घातला कालून, थोडं आता परात सोडून टाकते,
हम्म. हम्म.
म्हणजे झाली भाजी करडी की संपला विषय. नाही का? बघ आता झालं बघ, सगळं घातलं तिकडे.
हम्म.
नमस्कार. हे का आता भाजी झाली मित्रांनो, दाखवतो खाली उतर उतरायची आता. घ्या पातेलं खाली घ्या इकडं अलीकडे. आता जेवायला बसायचंय, खायला पण घ्यायची ना मित्रांनो, म्हणलं दाखवा भाजी.
हा ना, आता उतरायला ताट घे ग, घे इकडे भांडे.
हा वाडा
ही कांदा घे दोघात.
तिकडं भांडं घ्यावं लागेल कांद्याला. लिंबू होता ना, कुठं गेला? आणि ते पलीकडे लिंबू टोपल्याजवळ.
राहिलं पाहिजे. आता ऐतिहासिक संदर्भच द्यायचे जर ठरले तर मग जर पूर्वीचे डॉक्युमेंट शोधले भारतातील प्रत्येक लोकांनी, तर त्यांच्या पूर्वजांचे नाव काहीतरी हरी, विष्णू, पन्नालाल, हिरालाल, म्हणजे हिंदूच नावं सापडतील. बरोबर आहे. मग आपण त्यांना म्हटलं की पूर्वीचे नाव ठेवा, नाही ठेवू शकत. बरोबर आहे. म्हणून चालत्या काळानुसार चाललं पाहिजे. आणि औरंगजेबाला विरोध नाही किंवा कुठलाही मुस्लिम व्यक्ती म्हणून त्याला विरोध नाही. औरंगजेबाचा जर भाऊ असता, दारानगर जर दारा शिकोह त्याचं नाव होतं, दारानगर जर नाव असतं शहराला त्याचा विरोध नसता.
थोडस
त्याचं कारण आहे तो सर्वांना धरून चालणारा होता.
थोडस
म्हणजे आपली लोकशाही, आपलं संविधान जे शिकवतं त्यानुसार तो जगणारा होता. बरोबर आहे. आणि तिसरी गोष्ट एक त्यांनी जी उपोषण केलं
चपात्या घे,
तुला काय लागतं ते घे.
ते होणं सुद्धा आवश्यक होतं, कारण औरंगजेबाला मानणारा पण काही लोक आहेत फक्त धर्मानुसार, तो आमच्या धर्माचा होता म्हणून.
चपाती घे, भाकर घे,
बरोबर आहे.
कांदा.
मिठाचं लागतंय का?
त्यांना शांत करण्यासाठी काही
मिठाचं लागतंय
मीठ नाही मागितलं बाबा.
दिवस उपोषण होणं ते पण आवश्यक होतं.
नाही का?
आता कोर्टाच्या मार्गाने जर त्यांना न्याय मिळत असेल तर चांगलीच गोष्ट आहे.
मीठ नाही मारलं.
घे तुला काय लागतं.
ठेव.
संभाजीनगर हे नाव आता झालेलं आहे आणि त्याच्या अंतापर्यंत
पाण्याच तांब्यात इकडं
चपाती घे कृष्णा तुला.
राहणार. जय जिजाऊ, जय शिवराय.
त्याला आवडून ती घे.
बरं आवडून ती घे.
कर ना सुरू.
इथं वाटायचं कोर्स तुला पाणी, पिवळं पाणी नाही का?
बघ लागल्यावर घे, लागल्यावर बघ तिखट लागत आहे काय.
मला
लिंबू घे, कांदा आहे, चपाती घे, भाकरी घे, तुला काय लागेल ते घे. थोडं मीठ लागतं मला.
आईला कसली मोदीच्या आईला कोणता चांगला म्हणजे बरोबर. मोटर काय चालते मग?
मीठ घे तुला लागलं.
घे ना.
खाल्लीच नाही अजून तर काय
आता लागते ना, खातोय ना.
खा नाही खाल्ल्याशी भाजीच काय कळत, झणझण येते का कसं
सुरू आता चाल साफसफा सोडून घे ना दादा. थोडं पिवळं पाणी घे त्याला वरून.
बघ म्हणतोय.
होय थोडं थोडं
दुसऱ्या वाटेत.
वाटेल ते
चांगलं
घे ना अजून परत लागल्यावर
दर्शन घेतली का तुम्ही काल पंढरपूर? दर्शन झाली.
घे बोला तिकडे घे तुला कृष्णा, घे काय घ्यायची
घेतोय ना, घेईन लागल्यावर घेतोय.
इकडे वर बघ.
<laughs> व्हिडिओ चालू ना मला सांग. मित्रांनो एकच नंबर जेवण चाललंय मित्रांनो, हे काय खूप सुंदर झालंय.
का
तुम्ही पण जेवायला या मित्रांनो, खूप सुंदर जेवण चाललंय. आज आमच्याकडे <coughs> पाहुणे आले होते ना,
भाजी कशी काय झाली रे?
मस्त झाली भाजी बी. पुण्यावरून पाहुणे आले होते आमच्याकडे, तेव्हा म्हणलं मग चला बेत करावा पाहुण्याला जरा.
हा.
सकाळी आणायची असते बाबा.
आपल्या चॅनलला मित्रांनो कमेंट करा, लाईक करा, फॉलो करा मित्रांनो. कमेंटमध्ये सांगा मित्रांनो भाजी कशी झाली. चॅनलला लाईक करा विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. चला मित्रांनो बाय.